उघड्यावर टाकून जायचं काय अधिकार आहे कुणाला तुम्ही आम्हाला याचा विचार करा हे होईल नाही मिळल कुटुंब कुटुंबानं काय म्हणजे सगळ्यांनी खर तर मेसेज ही यास हे करणं मी प्रत्येकाच्या हातापाय पडून सांगतो इतकं टोकाची भूमिका घेऊ नका लढणं इथपर्यंत समजू शकतो पण इतका टोकाची भूमिका घेऊन ही चार लेकर सगळा संसार उघड्यावर टाकायचा एकदा आता समजा आता चार दिवस तुम्ही आम्ही येतो जातो भेटतो पुन्हा ह्या कुटुंबाकडे कोण येत सांगा बघ कोणतरी बघता का त्याच्याकडे कोणाला काय होतं त्याचं आज दोनशे लोकांना मी बघतोय काय त्यांच्या अवस्था आहे लक्ष घेतो एवढी एवढी ऐकले तर यांचं भविष्य काय कुणा ह्याचा विचार करा ना जरा हे बघायला पाहिजे जेणे कोणी आपण करतो त्याच्यात ह्या लेकरांचं भविष्य सगळं उघड्यावर टाकून जायचं काय अधिकार आहे कोणाला तुम्ही आम्हाला ह्याचा विचार करा हे होईल नाही मिळल म्हणून जगायचं सोडायचं का आपण जन्म घेतला प्रारब्ध ते घालणारच आहे ना टोकाची भूमिका घेणं हे सगळ्याला हातपाय पुढून सांगतो मी नका टोकाची भूमिका घेऊन घर ते चालले आता हत्ती गेला शिपोट राहिला त्यासाठी कशाला लेकर बळाला असं रस्त्यावर आणता नका करू ये ह्यांचा काय दोष आहे हा शिक्षा कोणाला देतो आपण हे सगळं करून परिवाराला देतो ना दोन हजार सतरा अठरा ला झालेली पोरं चाळीस जण गेले आपले बलिदान दिलेले त्याच्या आज अवस्था आहे का पुणे त्याच्या दारापर्यंत हा ह्याचा विचार करा थोडा हे महत्वाचं आहे त्यांनी पण शिक्षण जे आहे ना तुम्ही सगळं कुटुंब ह्याच्या शिक्षणापासून तिच्या लग्नापर्यंत हे सगळं मी दत्त घेतोय मी करत आलेलो आहे करतोय परमेश्वर मला ताकद देतोय मी करतोय पण ह्याचा ह्याचा अर्थ असा नाही की असं काहीतरी घडावं हे अपेक्षित नाही लक्षात हे मान्यच नाही म्हणजे हे खर तर मी हात जोडून विनंती करतो जो सगळ्या समाजाला मराठ्या किंवा सगळ्या कुठले मग धनगर बांधव असतील मराठा बांधव असतील ओबीसी बांधव असतील हे अशा पद्धतीचा इतका टोकाचा संघर्ष नका करू स्वतःच्या कुटुंबावर बेतल असं काय करू नका होईल शासन निर्णय काय होतील काय घडायचं ते घडल पण जीवन संपून त्याचा उपयोग काय मग मग कुणासाठी करताय तुम्ही हे सगळं उपयोग नाही काय लागलं ला, आम्ही आहोत सगळे लक्षात अगदी भावाप्रमाणे तुमच्या पाठीशी आहे लेकरांची चिंता करू नका काही असल ही तुमच्या वैयक्तिक घरगुती याच्यासाठी बाकीचं सगळं एकदम सगळी सोपस्कार घडू द्या पुन्हा भेटू ठीक आहे काळजी घेत वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाइक आणि सब्स्क्राइब करा धन्यवाद